नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास पवार, उपाध्यक्ष, मुरा असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. शेतकरी मित्रांनो, पवार मुरा फार्मवरून हा व्हिडिओ आपण आता शूट केलेला आहे. ही रेडी आहे, दोन दात रेडी हरियाणामधून खरेदी केलेली आहे. एक 8 दिवस झाले ती रेडी महाराष्ट्रामध्ये आलेली. दोन दात रेडी आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, हरियाणामध्ये आत्ता सध्याला जी परिस्थिती आहे, मुरा पशुधन झपाट्याने कमी होत आहे आणि नवीन पिढी जी मुरा पशुधनावरती काम करणारी आहे ती ह्या पशुधनाचा कंटाळा करत आहे. तर दिवसेंदिवस हरियाणामध्ये पशुधन हे कमी होत चाललेलं आहे. हरियाणा सरकारने सुद्धा पशुगणना केली, त्यामध्ये सुद्धा त्यांना जाणवलं की बाबा पशूंची संख्या कमी झाली आहे आणि खूप झपाट्याने ती कमी होत आहे. महाराष्ट्रातून आंध्र प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यातून खूप मोठ्या प्रमाणात खरेदी होते. तर शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने पशूंना मुक्त संचार, त्यानंतर चांगली ब्रीड, चांगलं सिमण वापरून आपण मुरा तयार करावी ही सर्वांना विनंती आहे. येणारा भविष्यकाळ हा महाराष्ट्रासाठी चांगला असणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी खूप साऱ्या चांगल्या क्वालिटीच्या उत्तम दर्जाच्या मुरा म्हशी आलेल्या आहेत, पण आपण त्यांचं योग्य संगोपन आणि योग्य जतन करत नाही आहे. रेडी संगोपन आपल्याकडे म्हणावं असं होत नाही आहे. तर आपल्या दारामध्ये जी पण उच्च दर्जाची चांगल्या दूध क्षमतेची मुरा आहे तिची रेडी संगोपन करा. त्या रेड्या, त्या म्हशीला चांगल्या वळूचं सिमण भरा आणि त्यापासून चांगली प्रोजनी घ्या, जेणेकरून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला हरियाणामध्ये जाऊन खरेदी करायची गरज पडणार नाही. आपल्या दारामध्येच चांगल्या दर्जाची मुऱ्हा आपल्याला बघायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपण मुऱ्हा म्हशीबद्दल सविस्तर माहिती या ग्रुपच्या माध्यमातून यापुढे देणार आहोत. ज्या पण पशुपालकांना मुऱ्हा पशुपालनाबद्दल जी पण माहिती हवी असेल ती मोफत आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. कुठलंही ट्रेनिंग, प्रशिक्षण तुम्हाला घ्यायची गरज नाही. योग्य ते मार्गदर्शन विनाशुल्क आपल्याला ह्या चॅनलच्या माध्यमातून मुरा पशुपालनाबद्दल दिलं जाणार आहे. तर हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.